नमस्कार, मी Sikandar Musa, Musa builders and developers. मी आधी माझ्या सर्व हिंदू बांधवांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आज गणराया आमच्या हिंदू बांधवांच्या घरी आज आणि उद्या येणार आहेत. आज विशेष म्हणजे आज आमच्या येणाऱ्या चाकरमान्यांसाठी खूप त्रासाची बाब झालेली आहे. जो रस्ता चार तासाचा होता तो आज बारा आणि दहा तास त्याला प्रवास करायला लागतो आहे. ह्यान ह्यान हे जे चालले ह्याला कारणीभूत आपणच आहे की आपण ज्या लोकांना निवडून दिलेत त्या लोकांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळं एन आज प्रत्येक जाग्यावर ट्रॅफिक जाम, म्हणजे मानगाव टू खेडला याला सहा सात तास जात आहेत. तर आधी मी दिलगिरी व्यक्त करतो, जे आमचे चाकरमानी मुंबईतून आले त्यां त्यांच्याकडे मी दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला त्रास झाला आणि तुम्ही तो त्रास सहन करून स्त्रिया, पुरुष, लहान मुलं, सर्व वयस्कर लोक, त्यांना खूप त्रास झाला, हे दिलगिरी व्यक्त करतो. आता मी आमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे अशी विनंती करतो, जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याकडे अशी प्रतिनिधी विनंती करतो की ज्यावेळी आमचे हे चाकरमानी मुंबईला परत जातील त्यावेळी तरी त्यांचा पर प्रवास सुखीचा व्हावा, त्यांना कुठली इजा न यावी ही याची काळजी घेऊन ह्या पुरेल काम करा आणि जेणेकरून आमचा कोकणाचा विकास व्हावा ह्याच्याकडे लक्ष द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.